स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. कोराडी येथे पालकमंत्री चषक thirty six senior state fencing championship दोन हजार पंचवीस उद्घाटन संपन्न. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोराडी येथे नागपूर फॅन्सिंग असोसिएशनतर्फे आयोजित पालकमंत्री चषक thirty six senior state fencing championship दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेद्वारे राज्यातील खेळाडूंना आपली कला आणि क्षमता प्रदर्शित करण्याची उत्तम संधी मिळते. तसेच युवकांमध्ये शिस्त, एकाग्रता आणि स्पर्धात्मकता यांचे महत्त्व अधोरेखित होते. या उद्घाटन समारंभास प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख उपस्थित होते. माध्यमातून नागपूर जिल्ह्याचे क्रीडा क्षेत्रातले योगदान अधिक भक्कम होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी श्री संभाजी भोसले, श्री शिवाजीराव राजे जाधव, श्री उदय डोंगरे, श्री साजकुमार सोमवंशी, श्री पियुष आंबुलकर, श्री नरेंद्र धानोले, श्री प्रवीण मानवटकर, श्री अजय सोनटक्के, श्री मोहम्मद शोयब, श्री अतुल राजुरिया, श्री स्वप्नील मोंढे, श्री सूरज येवतीकर आदी मान्यवर उपस्थित होते.